नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक आणि MARATHI SITE या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजचा आत्ताचा हा व्हिडिओ कांद्या संदर्भात आहे. पिंपळगाव बसवंत त्या ठिकाणी पोळ कांदा आता ठरतोय लाल कांद्याला भारी. त्या ठिकाणी आजचे काय कांद्याचे बाजारभाव आहेत आज गुरुवार दिनांकचे, तर त्या ठिकाणी आपण आज जाणून घेणार आहोत. तर पहा, राज्यात आज गुरुवार दिनांक 20 रोजी एकूण 1,74,196 क्विंटल कांदा आवक झाली, ज्यात 33,811 क्विंटल लाल कांदा तर 25,238 क्विंटल लोकल, 22,850 क्विंटल पोळ कांद्याचा समावेश होता. सर्वाधिक 12,000 क्विंटल लाल कांद्याच्या आवकेला मालेगाव मुंगसे बाजारात आज कमीत कमी 400 तर सरासरी 1800 रुपयापर्यंतचा प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तर भुसावळ येथे 2600, देवळा येथे 2200 रुपये मिळालेला आहे. पिंपळगाव बसवंत येथे 22,851 क्विंटल आवक सरासरी झालेल्या पोळ कांद्याला कमीत कमी 700 व सरासरी 2150 रुपयांचा प्रति क्विंटल दर मिळाला. तर पुणे बाजारात 2050 रुपये सरासरी दर त्या ठिकाणी मिळालेला पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे कांद्याचे भाव आता थोडे आपल्याला डळमळलेले दिसून येत आहे. आता कांद्याचे भाव परत वाढतील की नाही वाढणार यावर आता सर्वांच्या नजरा लागून राहिलेल्या आहे. तसेच कोल्हापूरमध्ये देखील 7112 त्या ठिकाणी आवक होती. कमीत कमी दर 1000 तर जास्तीचा दर 3100 आणि सर्वसाधारण जर म्हणायला गेलं तर 2000 रुपयापर्यंतचा त्या ठिकाणी कोल्हापूर येथे दर होता. लासलगावमध्ये 1300 रुपयापर्यंतचा कमी दर होता, 2450चा जास्तीचा आणि त्या ठिकाणी सर्वसाधारण जर पाहायला गेलं तर 2150 रुपये क्विंटल प्रमाणे त्या ठिकाणी लासलगावचा दर आहे. आणि आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे लासलगाव कांदा मार्केटवर आपलं घोडेगाव मार्केट, इथं नगर मार्केट हे त्या ठिकाणी अवलंबून असतं. जर तुम्ही देखील नगरमधले किंवा घोडेगाव इकडचे नेवासा साईडचे असले तर तुम्हाला त्या ठिकाणी याचा फायदा मिळू शकतो.